एनसीआरबीच्या अहवालानुसार बावीस मध्ये महाराष्ट्रात हिंसाचार आणि दंगलीच्या घटना दंगली लक्षणीय वाढ झाली आणि सर्वाधिक दंगलीच्या घटना घडणारे राज्य म्हणून महाराष्ट्राची नोंद आता अहवालात करण्यात आली. एक नंबर आपला निघाला कशात? तर दंगलीमध्ये. एक नंबर उद्योगात असायचा, एक नंबर इन्व्हेस्टमेंटमध्ये असायचा, एक नंबर महाराष्ट्राचा प्रत्येक गोष्टीत देशात असायचा, पण आता दंगलीमध्ये आपला नंबर पहिला काढण्याचं काम कर्तबगारी या सरकारनं अध्यक्ष महोदय महाराष्ट्राची केलेली आहे. अहवालात दावा केलेला आहे आठ हजार दोनशे अठरा घटनांची दंगलीची नोंद झाली आहे, ज्यामध्ये जवळपास साडेनऊ दहा हजार लोकांच्यावर त्याचा प्रभाव परिणाम झाला. अध्यक्ष महोदय, बीडमध्ये दंगल झाली ज्याची चर्चा लक्षवेधी झाली. आमच्या क्षीरसागर आमदार महोदय यांच्या घरावर जाळपोळ झाली, घराची जाळपोळ झाली, तिथं प्रकाश सोळंकींच्या घरावर जाळपोळ झाली, जयसिंग माजलगावला, बीडमध्ये तीन घरं जाळली, पक्षाचं आमच्या कार्यालय जाळलं. अध्यक्ष महोदय, यावेळी बीडचे एस पी कुठं होते? मी त्या दिवशी म्हटलं की ते माजलगावला होते, पण मला आणखीन माहिती मिळाली, पोलीस डिपार्टमेंटने सांगितली की हे बीड बीड जिल्ह्याचे एस पी जे होते ते माजलगावलाही नव्हते आणि बीडमध्येही नव्हते, मध्येच फोन बंद करून बसलेले होते. कलेक्टरचा रिपोर्ट तुम्ही वाचा, कलेक्टरने रिपोर्ट केलेला आहे की he was not accessible. राज्यातल्या एका जिल्ह्यात दंगल चालू असताना डीएसपी फोन बंद करून किंवा फोन न घेता बसतो आणि दोन्ही साईटवर नसताना मध्येच गाडीत गाडीत निवांत बसलेला असतो. ही अध्यक्ष महोदय धाडस कधी येतं? कुणीतरी त्याला पाठीमागं घालतंय, त्याला पाठीमागं घालून इन्स्ट्रक्शन दिले आहेत आणि म्हणून हे धाडस त्याच्यात आलेलं आहे. हे अध्यक्ष महोदय न समजण्या इतकी महाराष्ट्रातली जनता दुधखुळी नाहीये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपण जे बघतोय त्यात अध्यक्ष महोदय आपल्यामध्ये आठ हजार दोनशे अठरा दंगली झाल्या, त्या बिहारमध्ये चार हजार सातशे छत्तीस दंगली झाल्या, त्या उत्तर प्रदेशमध्ये चार हजार चारशे अठ्ठ्याहत्तर दंगली. म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकात फरक किती आहे? म्हणजे दोन नंबरला चार हजार सातशे छत्तीस वर बिहार आहे, आपला आठ हजार दोनशे अठरा दंगली महाराष्ट्रात घडवण्याचा विक्रम झालेला आहे. या दंगली का घडतात? दंगली घडतात अध्यक्ष महोदय रामनवमीला अलीकडे दंगली होण्याची शक्यता निर्माण व्हायला लागली आहे. अध्यक्ष महोदय, दसऱ्यालाही काही होऊ शकतं. आमच्या कोल्हापूरला कुठून माणसं आली माहित नाही, पण एवढी मोठी गर्दी आणि मोर्चा. अध्यक्ष महोदय, प्रत्येकाला, आम्ही हिंदू आहोत, आम्हालाही धर्माचा अभिमान आहे, पण अध्यक्ष महोदय या धर्माचा अभिमान ठेवताना दुसऱ्याच्या अस्तित्वाला आपल्याला डिवचून चालणार नाही. डिवचण्याची ही भारतीय संस्कृतीची परंपरा नाही आहे. सर्वांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी समाधानाने या देशात राहावं तरच या देशाची प्रगती आहे. आपण असे दंगे करायला लागलो तर अध्यक्ष महोदय देशातली इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंटचं रेटिंग आपल्या देशाचं कमी होईल, हे अध्यक्ष महोदय विसरता येणार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.